आदरणीय परीक्षक आणि माझ्या देशबांधवांनो, आज मी माझ्या भाषणाची सुरुवात कोणत्याही घोषणेने करत नाही, कारण घोषणांपेक्षा आज जागं करणं जास्त गरजेचं आहे. आज भारत संकटात आहे का हा प्रश्न तितका महत्त्वाचा नाही, पण भारताची तरुणाई सुस्त झाली आहे का हा प्रश्न अतिशय धोकादायक आहे. मी Manjiri Gopal Salve आज भारताची तरुणाई, संविधानाची जाणीव आणि देशाचं भविष्य या विषयावर बोलताना मी फक्त भाषण करणार नाही, मी इशारा देणार आहे. संविधान म्हणजे काय हे आपण सगळे म्हणतो की आपल्याला माहीत आहे, पण खरंच प्रश्न असा आहे की संविधान आपल्यात जिवंत आहे का, की ते फक्त पुस्तकात उरलं आहे? संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, ते या देशानं स्वतःशी केलेलं वचन आहे. हे वचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका स्वप्नासारखं लिहिलं होतं. बाबासाहेबांचं स्वप्न होतं असा भारत, जिथे माणूस जातीने नाही तर नागरिक म्हणून ओळखला जाईल, जिथे स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही फक्त शब्द नसतील तर जगण्याची पद्धत असेल. पण आज आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारताला कुठे नेऊन ठेवलं आहे हा प्रश्न अस्वस्थ करतो. कारण आज संविधान मोडत नाही, ते हळूहळू मारलं जाते, ते गुदमरून मरतंय आपल्या दुर्लक्षामुळे. आज काय घडतंय? आपण अधिकारांची यादी पाठ करतो पण जबाबदाऱ्या विसरतो. आपण स्वातंत्र्य मागतो पण शिस्त स्वीकारत नाही. आपण समानतेची भाषा करतो पण माणसाला आधी जात, धर्म आणि विचारात मोजतो. संविधान समानतेची गोष्ट करतं पण आपण श्रेष्ठत्व शोधतो. हीच मानसिकता बाबासाहेबांच्या भारताच्या विरोधात उभी आहे. आजचा युवक म्हणतो की मला राजकारणात रस नाही, मला संविधान समजत नाही, माझ्या एकट्याच्या मतानं काय बरं फरक पडतो? पण लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की संविधान कितीही चांगलं असलं तरी ते वापरणारे नागरिक जर जागृत नसतील तर ते निष्प्रभ ठरतं. अज्ञान ही निरपराध गोष्ट नाही. लोकशाहीत अज्ञान म्हणजे गुन्हा असतो. संविधान आपल्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार देतं, पण आजचा युवक प्रश्न विचारण्याऐवजी भावनेच्या भरात निर्णय घेतो आणि विचाराऐवजी प्रतिक्रिया देतो. जो युवक विचार करणं सोडतो तो वापरला जाण्यास तयार असतो आणि अशाच तरुणाईवर लोकशाहीचा मृत्यू अवलंबून असतो. आज देशात बेरोजगारी आहे, शिक्षण महाग होत चाललं आहे, न्याय मिळायला अगदी वर्षानुवर्ष लागताय, विद्यार्थी तणावाखाली आहेत, शेतकरी हतबल आहेत. हे सगळे प्रश्न संविधानाशी थेट जोडलेले आहेत. पण आपण या प्रश्नांवर चर्चा करतो का? नाही.
आपण कशावर भांडतो? ओळखींवर, भावनांवर आणि विभाजनावर. बाबासाहेबांचा भारत प्रश्नांवर उभा होता, पण आजचा भारत भांडणांवर उभा आहे. देश तुटत नाही सीमांवर, तो तुटतो विचारांमध्ये. बाबासाहेबांनी पाहिला होता असा युवक तेजस्वी, जो विवेकानं बोलेल, नसेल भावनेचा कैदी. धर्म श्रद्धेत ठेवेल, पण निर्णय न्यायावर घेईल. संविधानाला जीवन धर्म मानून देशाशी प्रामाणिक राहील. त्यांचा युवक आधी नागरिक, मगच इतर ओळख. न्याय, समता, बंधुता हेच त्याचे श्वास आणि शोक. मत देताना विचार करेल, भीतीला कधी न झुकेल, सत्ता कोणाचीही असो, अन्यायासमोर उभा राहील. पण आजची तरुणाई चित्र वेगळंच दाखवते. विवेक शांत, घोषणा मोठ्या, विचार गाळले जाते. धर्म पुढे, देश मागे, प्रश्न विचारणं अपराध. संविधान हातात असूनही जाणीव मात्र नष्ट. बाबासाहेबांचा युवक देश जोडणारा होता, आजचा युवक भिंती बांधण्यातच गुंतलेला दिसतो आता. एकाने घडवलं स्वप्न भारताचं मजबूत, आज आपण त्याच स्वप्नाला करतोय का रोज कमकुवत? म्हणूनच हा प्रश्न केवळ भाषणापुरता नाही आज, हा इतिहासाचा इशारा आहे, थेट आणि निर्भय आवाज. आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवणार आहोत का पुन्हा, की त्याच्या अगदी उलट दिशेने चालत राहणार आहोत अजूनही ना? मतदानाचा अधिकार हा संविधानाचा कणा आहे, पण आज मतदान कर्तव्य न राहता एक औपचारिकता बनली आहे. मत देताना आपण विचार करतो का, की फक्त कोण जात, कोण धर्म, कोणाचा आवाज जास्त हेच पाहतो आणि मग निकाल लागल्यानंतर म्हणतो की नेते चुकीचे आहेत. पण बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीत नेते घडवले जातात, ते आकाशातून पडत नाहीत. लोकशाही मताने जिवंत राहते, पण ती तरुणांच्या उदासीनतेने मरतेही. आज संविधानाला धोका बाहेरून नाही, ते हळूहळू अप्रासंगिक बनलं जातंय. संविधान मरत नाही, ते दुर्लक्षित केलं जातंय. आणि हे दुर्लक्ष करणारा वर्ग कोण? तरुणाई. बाबासाहेबांनी ज्या तरुणाईकडून परिवर्तनाची अपेक्षा केली होती, तीच तरुणाई आज प्रेक्षक बनत चालली आहे. मित्रांनो, देश आपल्याला मिळालेला वारसा नाही, तो आपल्यावर सोपवलेली जबाबदारी आहे. संविधान जपणं म्हणजे कोणाच्याही विरोधात उभं राहणं नाही. संविधान जपणं म्हणजे बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारताच्या बाजूने उभं राहणं आहे आणि अन्यायाच्या विरोधात उभं राहणं आहे. तो अन्याय कुठूनही येत असो. आज जर तरुणाईने संविधान समजून घेतलं नाही, तर उद्या स्वातंत्र्य फक्त पाठ्यपुस्तकातच उरेल. आज शांत राहिलो तर उद्या बोलण्याचीही अधिकार उरणार नाही. आजचा काळ हा तक्रारींचा नाही, तर जबाबदारी स्वीकारण्याचा आहे. तरुणाईनं ठरवलं तर बाबासाहेबांचं संविधान पुन्हा श्वास घेईल आणि तरुणाईनं दुर्लक्ष केलं तर इतिहास आपल्यालाच दोषी ठरवेल.
आज देश उभा आहे पण विचार झोपलेत. संविधान हातात आहे पण मनातून हरवलेत. हक्कांची यादी तोंडपाठ झाली सगळी, पण कर्तव्यांची पानं वाचलीच नाही अजूनही. जातीत अडकलो, धर्मात अडकलो, नागरिक होण्याआधी ओळखीतच फसलो. संविधान म्हणतं एक आहोत सगळे, पण आपणच उभे करतो भिंती वेगळे. स्वातंत्र्य मिळालं संघर्षाच्या किमतीवर, पण टिकवणं टाकलं दुसऱ्यांच्याच खांद्यांवर. मत देतो भावनेने, विचार सोपवून, मग दोष देतो व्यवस्थेला हात झटकून. देश चालतो ओरड्यानं नाही जाणीवेवर, लोकशाही टिकते प्रश्नांवर नाही अफवांवर. संविधान जळत नाही, ते हळूहळू झिजतं. जेव्हा तरुण गप्प बसतो तेव्हाच ते मरतं. म्हणून उठ तरुणा, हा शेवटचा इशारा. आज नाही जागा झालास तर उद्या उशिरा. संविधान तुझं आहे ही फक्त ओळख नाही, ते जपणं ही जबाबदारी आहे, पर्याय नाही. मी मंजिरी गोपाल साळवे आज भाषण संपवते, पण प्रश्न इथेच ठेवते. संविधान वाचणार कोण? संविधान समजणार कोण? संविधान जपणार कोण? तर भारताची तरुणाई नाही तर मग कोण? जय हिंद, जय संविधान.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.